मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र, कोकणातील उद्धव सेनेचे नेते भास्कर जाधव यांनी ब्राह्मण समाजावर एक सडकून टीका केलेली आहे. त्यांनी असं म्हटलं आहे की इथली गुहागरची खोतकी मी संपवली, राजकीय खोतकी जी होती ती मी संपवली. ब्राह्मण समाज हा कायम इतिहासात घुसलेले आहेत. इतिहासावर त्यांनी वक्तव्य केलं आहे की महात्मा गांधी असो, छत्रपती शिवाजी महाराज असो, छत्रपती संभाजी महाराज असो, त्यांना छळण्याचं काम ह्या ब्राह्मणांनी केलं. ब्राह्मण हे पाताळयंत्री असतात वगैरे वगैरे. तर त्यांना मला या व्हिडिओतून उत्तर द्यायचं आहे. इतिहासावर मी जाणार नाही, कारण इतिहासावर ज्यावेळी छत्रपती संभाजीराजे चित्रपट आला होता त्यावेळी मला वाटतं मी 2 ते 3 व्हिडिओ बनवून त्याला उत्तर दिलेलं आहे त्या विषयाला. त्यामुळे त्या इतिहासावर आता परत उगाळीत बसणं आणि परत नव्यानं तोच व्हिडिओ बनवणं हे संयुक्तिक वाटत नाही. ज्यांना असं वाटतं की त्या विषयावरचं तुम्हाला काय बोलायचं आहे, तर ते मी ऑलरेडी बोललेलो आहे. मी ह्या प्रश्नावर येणार आहे जे म्हणतात की ब्राह्मण पाताळयंत्री असतात किंवा ब्राह्मणांची खोतकी म्हणजे राजकीय खोतकी जी होती गुहागरमध्ये ती मी संपवली वगैरे वगैरे, तर त्यांना मी उत्तर देणार आहे, त्यांचे जे राजकीय आरोप आहेत त्यांना. भास्कर जाधव, गुहागरमध्ये खोतकी म्हणजे जे विनय नातू अगोदर आमदार होते, तर त्यांची खोतकी तुम्ही संपवली असं म्हणताय, तर विनय नातू ब्राह्मण होते म्हणून राजकारणातून संपले नाही. त्यांनी कोणतंही कार्य केलं नव्हतं, त्यांचा जनसंपर्क नव्हता, ज्या पद्धतीने लोकांमध्ये मिक्सअप व्हायला पाहिजे ते ते झाले नाही, त्यामुळे ते संपले. आमदार ब्राह्मण होते म्हणून नाही, ब्राह्मण होते म्हणून तुम्ही संपवायचंच असेल तर फडणवीसांना संपवा बरं, देवेंद्र फडणवीसांना संपवा. तुम्ही ज्या पक्षाचे आमदार आहेत त्या पक्षाचे अध्यक्ष ते सुद्धा ब्राह्मणच आहेत. आता तुम्ही असं पळवाट शोधू नका, पळवाट काढू नका की मी अमुक एका ब्राह्मणातील अमुक एका समुदायाविरोधात बोललो, म्हणजे कोकणस्थ असतील, चितपावन असतील आणि देशस्थ असतील, ब्राह्मणात अनेक पोट जाती आहेत, पण ब्राह्मण म्हणून तुम्ही कॉमनचा उल्लेख करत असाल तर तुमचे नेते जे आहेत उद्धव ठाकरे ते सुद्धा ब्राह्मणच आहेत. तुम्ही कधी मातोश्रीवर गेलात तर त्यांची जात शोधा. आणि भास्कर जाधव, तुमच्याविषयी काय बोलावं? तुम्ही उद्धव ठाकरेंनी तुमचा अपमान केला, तुम्हाला भेट मिळत नाही मातोश्रीवर, म्हणून तुम्ही उद्धव ठाकरेंची साथ सोडलात आणि तुम्ही शरद पवारांच्या साथीला गेलात. तर शरद पवार हे तुमचे मराठा समाजाचे खूप मोठे नेते आहेत. त्यानंतर शरद पवारांची साथ सोडलात आणि परत उद्धव सेनेत आलात, उद्धव सेनेमध्ये आलात. हा तुमचा पक्षांतराचा जर हा इतिहास पहा पहिले, म्हणजे विनय नातूंनी आजसुद्धा विनय नातूंचं एक घ्यायला हवं की विनय नातू आता संपल्याच जमा आहेत राजकीय दृष्ट्या म्हटले तर, पण त्यांनी पक्षाने सोडला तुमच्यासारखं. ते भाजपचे आजसुद्धा एकनिष्ठ आहेत, आजसुद्धा ते भाजपमध्येच आहेत आणि तुम्ही मात्र तुमच्या स्वार्थासाठी पक्ष बदललात.
आता येऊया आपण ब्राह्मणांच्या पातळयंत्रीवर. ब्राह्मण हा शांतताप्रिय समाज आहे आणि ब्राह्मणांवर बोललं की तुम्हाला खूप टाळ्या मिळतात, कारण लोकांमध्ये ब्राह्मणांविषयीच्या भावना तीव्र आहेत. तीव्र आहेत म्हणण्यापेक्षा ते तीव्र केल्या गेल्या आहेत. विशेष करून राजकारण्याने तुम्ही तीव्र केलेलं आहे. पण तुम्हाला मान्य करावं लागेल की ब्राह्मण समाज हा खूप शांतताप्रिय आहे, खूप शांततेने जगतोय. जे करतोय, जे पुढे जातोय ते शांततेच्या मार्गाने तो पुढे जातोय, बुद्धीच्या जोरावर तो पुढे जातोय. आणि तुम्ही म्हणताय की मी मराठा समाजात जन्माला आलो, कोणाला घाबरणार नाही. तुम्हाला कोणी सांगितलं हो घाबरायला? तुम्हाला कुठल्या ब्राह्मणांना असं वक्तव्य केलं आहे की तुम्ही घाबरा आम्हाला? कुठल्याच ब्राह्मणांना कोणीच घाबरत नाही. तुम्हीच कशाला हो? महाराष्ट्रातलं शेंबडं पोरसुद्धा ब्राह्मणांना घाबरत नाही, तुम्हाला माहिती आहे का? कारण ब्राह्मण समाजाने काय तलवार नाचवल्या नाहीत किंवा धनुष्यबाण खेळलं नाही. ब्राह्मण समाजा लढाई खेळणं हा ब्राह्मण समाजाचा कधीही इतिहास नाही आहे की तो लढाई खेळला. ब्राह्मण समाजातला एक माणूस खूप पराक्रम गाजवला. त्यांनी जे जे काय केलं ते बुद्धीच्या जोरावर केलं. आजसुद्धा अनेक कंपन्या ज्या आहेत, जागतिक दर्जाच्या ज्या अनेक कंपन्या आहेत, अनेक मी तुम्हाला बोलतोय ते परत ऐका, जागतिक दर्जाच्या म्हणजे गुगलसारख्या, गुगल, यूट्यूब वगैरे, फेसबुक असेल, व्हॉट्सॲप असेल, अशा जागतिक दर्जाच्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांमध्ये 7 प्रमुख कंपन्यांमध्ये CEO जे आहेत ते भारतीय आहेत. आणि त्या 7 भारतीयांमध्ये 4 लोक जे आहेत, 4 जण जे आहेत ते ब्राह्मण आहेत. म्हणजे तुम्ही तुमची बरोबरी तरी होते का हो ब्राह्मणांबरोबर? बुद्धीच्या बरावर, बुद्धीच्या पटलावर जर जायचं झालं तुमची बरोबरी तरी होते का हो? आणि दुसरीकडे तुम्ही आजसुद्धा असं नाही की हे पुढे गेले म्हणजे ब्राह्मण समाज सगळा पुढे गेला. आज खितपत पडला आहे ब्राह्मण समाज, ज्यांच्याकडे खाय प्यायला अन्न नाही, पण तो सरकार दरबारी गेला नाही तुमच्यासारखा की आम्हाला आरक्षण द्या म्हणून. तुम्ही जे अभिमानानं सांगताय ना ते तुम्हाला लाज वाटली पाहिजे. ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे ती गोष्ट तुम्ही अभिमानानं सांगताय. मी मराठा समाजातल्या लोकांना बोलणार नाही, पण तुम्ही समाजात जे दुफळी माजवताय, मराठा समाजाने केलेलं कार्य, घडवलेला इतिहास हा कधीच कोणी विसरू शकत नाही आणि आम्हीही तो विसरणार नाही. पण तुम्ही जर बोलायला लावले तर तुम्ही मराठा समाजाचे आहेत, लढवय्ये आहेत ना, तर एकाच पक्षात राहून लढला असता, एकाच पक्षात राहून लढला असता. तुम्ही अख्ख्या अस्सल मराठ्याच्या जर पोटचे असता तर मराठा समाजामध्ये राहून, मराठा म्हणजे एका पक्षात राहून तुम्ही लढला असता, रडला नसता. मातोश्रीवर मला व्हॅल्यू दिली नाही हो, मातोश्रीवर मला बसूनच ठेवलं, मातोश्रीवर मला बोलावणं आलं नाही वगैरे वगैरे असं करून रडत आला होता तुम्ही.
चिपळूणच्या जनतेने तुम्हाला आपलंसं केलं, जाऊन दे आपलं कोणतरी हे आहे, उद्धव ठाकरे चुकले असतील, मग तुम्ही अपक्ष म्हणून लढलात आणि निवडून आलात. जनतेशी भावभावनांचा खेळ खेळून तुम्ही निवडून आलात. त्यानंतर तुम्ही गेला शरद पवारांच्या वळसणीला, तिथे झालं थोडंफार नाचगाणे करून. शरद पवारांशी मराठा समाजाशी जमणारे होते. तुम्ही जर मराठा समाज जमवून घेता तर शरद पवारांशीच घेतला असतात ना, उद्धव ठाकरेंशी कशा परत जमवून घेता? की तुम्हाला माहिती नाही, इतके वर्ष तुम्ही मातोश्रीवर जाताय, मातोश्रीची पायपुसणी उचलताय, तर तुम्हाला माहिती नाही का की उद्धव ठाकरे ब्राह्मण आहेत? आता येऊया आपण राजकीय खोतकीकडे. खोत हा शब्द कसा आला मित्रांनो? तर खोत हा शब्द ब्रिटिश काळामध्ये, खोत जे होते ते ब्रिटिश काळामध्ये शासनाला महसूल, शासनाचा जो महसूल असायचा वेगवेगळ्या पद्धतीने, तर तो वसूल करण्याचं काम हे खोत करीत होते. ते जसे कोकणामध्ये ब्राह्मण होते तसे विदर्भ असेल, मराठवाडा असेल, तर तिथे मराठा समाजातले लोक होते, पण त्यांना खोत म्हटलं जायचं नाही. खोत हा शब्द फक्त आणि फक्त कोकणात वापरला जायचा. पण जिथे जी जात पुढे होती, अग्रभागी होती, तर त्या जातीवर ती जबाबदारी सरकारनं दिली होती, ब्रिटिश सरकारनं. तसं मी आता म्हटलं की कोकणामध्ये खोत होत, खोत म्हणजे ब्राह्मण होते. इतर समाजामध्ये वरिष्ठ, आता पाटील म्हणतात त्यांना, ते पाटील हे मराठा समाजातले होते. तुम्ही खोतकी संपवण्याची जर भाषा करीत असाल की विनय नातूंना संपवणं म्हणजे खोतकी संपली असं जर बोलत असाल तुम्ही, खोतकी तर कधीच संपलेली आहे हे मला मान्य आहे, पण तुम्ही विनय नातूंना संपवलेत म्हणजे खोतकी संपवले. तुम्हाला जर बोलायचंच असेल इतके वर्षानुवर्षे वर्षानुवर्षे विनय नातू घराणंच आमदारकी म्हटल्यावर गुहागरची आमदारकी म्हणजे नातू घराणं असं जर म्हणायचं असेल तर तुम्ही शरद पवारांना काय म्हणालो सांगा ना. शरद पवारांच्या कितीतरी पिढ्या राजकारणातच आहे. आमदार खासदार म्हटला की शरद पवारांचाच हवा. अहो, ज्यांना क्रिकेट म्हणा नका, कुस्ती म्हणू नका, कुठलंही संघटना असो, खेळाची संघटना असो, सिनेमाची संघटना असो आणि कुठलीही संघटना असो, तिथे शरद पवारच पाहिजेत, दुसरा कोणी का नाही? काढा बरं शरद पवार कुठल्या कुठल्या पदावर आहे, त्या सगळ्या पदांची त्यांना माहिती तरी ऐकावं. हां, शरद पवारांनी, तुमच्या मराठा समाजाचेच नेते आहेत ना ते, त्या शरद पवारांनी सांगायला गेलं तर फक्त नगर परिषदेमध्ये टेंडर भरायचं ठेवलं आहे, बाकी सगळ्या गोष्टी त्या करून झाल्या. सगळे जिथं लोणी दिसेल तिथे शरद पवार. काढा ना इतिहास तुम्ही, ब्राह्मणांवर कशाला बोलता हो? अमुक एका जातीला बोलू नका, समजलं? ब्राह्मण समाज शांत राहतो, शांतच राहणार आहे तो, तो कधी शस्त्र नाही घेणार, शस्त्र नाही घेणार. तुम्हाला कसं माहिती आहे का, तुमच्याकडे काही बोलायला नसलं ना की तुम्ही ब्राह्मणांना दिवसता, चार टाळ्या मिळतात तुम्हाला, चार टाळ्या मिळतात, तेवढंच तुमचे राहिले आता, नाही तर काय तुम्हाला आहे हो. एक लक्षात ठेवा, पुढची निवडणूक झाली ना, पुढची निवडणूक आली तर आहे ते पण सपाट होईल तुमचं.
तुमचं आहे ते पण सपाट होईल, ते वेळ नाही लागणार. तुम्ही या भ्रमात राहू नका. सध्या तुमची सत्ता नाही ना, तर तुम्ही पिसाळलेल्यासारखे झाले, मला मान्य आहे. पण फडणवीस हे एकटे पुरून उरले तुम्हाला, एकटे पुरून उरले. तुम्ही कितीही करा, किती जणांना त्यांनी अंगावर घेतले, किती जण त्यांना शिव्या घालतात, पण राज्याचा मुख्यमंत्री कोण असं म्हटल्यावर फडणवीसांचंच नाव घेतात. घ्यावंच लागतं ना हो, घ्यावंच लागतं. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांनी कोणतंही युद्ध हे ताकदीवर नाही तर बुद्धीच्या जोरावर जिंकता येते, हा एक धडा महाराष्ट्राला दिला आहे. पण हे भास्कर जाधवसारखे माजलेले कोणी राजकारणी जे आहेत, ते स्वतःला मराठा समाजाचे नेते म्हणवतात, त्यांनी एवढीसुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली शिकवण एवढीसुद्धा त्यांना माहिती नाही. त्यांनी फक्त इतिहास जाणला हो. इतिहासाचे जे खाडेपुढे तात्पर्य असतं, मर्म जे असतं, ते नाही जाणलं त्यांनी. त्यांना फक्त एवढंच माहिती आहे, शिवाजी महाराज जन्माले कुठे, शिवाजी महाराजांनी काय काय लढाई लढल्या, काय जिंकल्या, पण त्या कशा जिंकल्या ते नाही माहिती त्यांना. कशा जिंकल्या ते माहिती असतं तर त्यांनी बुद्धीचा विषय काढला, आपल्या ताकदीचा विषय बोलले नसते, ते बुद्धीचा विषय बोलले असते. त्यामुळे कसं आहे माहिती आहे का, राजकीय वातावरण पेटवण्याचा हा एक डाव आहे, पण तुमचं त्याच्यातून काहीही होणार नाही. तुम्ही ब्राह्मण संघाविषयी बोला की काय बोला, आम्हाला काही फरक पडत नाही. फक्त तुम्हाला उत्तर कसं आहे माहिती आहे का, गप्प बसलं की लोकांना त्याचा वेगळा अर्थ काढतात आणि एकतर्फी चर्चा होते. म्हणून मी हा विषय बनवला, हा विषय काढला. तुमच्या ह्यानं काहीसुद्धा होणार नाही. आम्हाला माहिती आहे, गप्प राहून आपलं आपलं आयुष्य जगायचं, आपलं आपलं काम करीत राहायचं आणि आपलं आपलं शिकायचं. असं जर केलं तर दुनियेत आपण कुठेही जाऊ शकतो. कारण आरक्षण जरी निघालं, आरक्षण जरी असलं किती टक्क्यानं तरी ओपन कॅटेगरीमध्ये आमचाच वर्चस्व राहणार, ब्राह्मणांचाच वर्चस्व राहणार, याची आम्हाला खात्री आहे. आमचा आमच्या बुद्धिमत्तेवर विश्वास आहे. कारण तुमचा तुमच्या बुद्धिमत्तेवर जर विश्वास असताना तर तुम्ही म्हटले नसतेत की आम्हाला आरक्षण द्या. कधीच काही न मागणार समाज कुठला असेल या देशामध्ये तर तुम्हाला ब्राह्मण समाजाशिवाय कुठलाही समाज दिसणार नाही की जो काही मागतो, शासनाकडे मागतो आणि कोणाकडे मागतो, कधीच तुम्हाला दिसणार नाही. आणि कधी काही न मागणारा, सगळे गोष्टी इमानी इतबारे करणाऱ्या, कुठे कर बुडव्यांच्या नावामध्ये तुम्हाला ब्राह्मण दिसतो का हो? नाही दिसणार. हेच दिसतील भास्कर जाधवांची पिलावळ, तीच कोणतरी दिसतील. कुठल्या गुन्हेगारी प्रवृत्तीचा बघा बरं कुठे दिसतं का, ॲट्रॉसिटीमध्ये दिसतं का बघा ब्राह्मणाचं नाव कुठे असेल तर सांगा बरं मला. माझी बुद्धिमत्ता खूप छोटी आहे, असेल तर सांगा कुठे की ह्या ब्राह्मणानं याच्याविरुद्ध ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल आहे. नाही, तुमच्यावर मात्र हजारो आहेत गुन्हे दाखल.
त्यामुळे शांतताप्रिय असलेल्या माणसाला ना जगू द्या. तुम्हाला पोळी भाजायची ना तर भाजा ना. का बरं तुम्हाला इतर कुठले मुद्दे नाहीत का? इतर कुठलेही मुद्दे नाहीत इतर की तुम्ही ह्याच विषयावर पोळी भाजू शकता? लोक सुशिक्षित आहेत हो, लोक सुशिक्षित आहेत, त्यांना अशिक्षित समजू नका तुम्ही. तुमच्या इतक्या वर्षाच्या पोळ्या भाजल्या ना. आणि मित्रांनो, मी माझे जे प्रेक्षक वर्ग आहेत त्यांना मी हे सांगतो, परत एकदा सांगतो, मी अगोदरच्या व्हिडिओमध्ये ज्या ज्यावेळी मी ब्राह्मणांवर बोललो आहे त्यांची बाजू घेऊन, त्या प्रत्येक वेळी मी सांगितलं आहे की इतर समाज क्षुद्र आहेत असं मला कधीच म्हणायचं नाही आणि मी म्हणणारही नाही. हां, तुमच्या समाजाची वाट लावली, तुम्हाला मागे ठेवलं, हे जे जुन्या काळातल्या ब्राह्मणांनी केलं, हे जे जुन्या काळातल्या ब्राह्मणांनी केलं त्याला ब्राह्मणांइतके जबाबदार आता तुम्हाला मागे ठेवण्यामध्ये तुमचे नेतेसुद्धा आहेत. मला सांगा, RPI सारखा पक्ष, त्यांना बौद्ध जनतांना पुढे न्यायचं आहे का हो? असते तर मग एकत्र आले असते ते, पण नाही आले. आलेत का सांग? त्यांना काय ब्राह्मणांनी वेगवेगळं ठेवलं आहे? नाही ठेवलं. स्वतःच्या अपयशाचा खापर आहे ना ते ब्राह्मणांच्या माती मारू नका, समजलं का? आणि मित्रांनो, तुम्हालाही सांगतो, तुम्ही कुठल्याही समाजाचे असा, तुम्ही समाजासमाजामध्ये अडकू नका. तुमच्या मनात राग कालवला जातो, तुमच्या ताकदीचा अंदाज लावला जातो आणि तुमच्या मनात द्वेष कालवला जातो आणि तुम्हाला नको तिकडे भरकटवलं जातं. ब्राह्मण जगायचं असेल, पुढे जायचं असेल आयुष्यात, तर ब्राह्मणांचा एक अभ्यास करा, ते कसे पुढे जातात बघा. ते कुठल्याच वादात पडत नाही. त्यांच्यावर कितीही टीका केली तर ते त्यांचं लक्ष विचलित करीत नाही. जे त्यांचं लक्ष आहे आयुष्यात की मला हे व्हायचं आहे, मला ते व्हायचं आहे, त्या लक्ष्यापासून ते दूर जात नाही. हे ब्राह्मणांचंच नाही बरं, इतर समाजाचं पण सांगतो. इतर समाजातसुद्धा जे लोक असल्या फंदात पडत नाही ना, ते लोक इतर समाजातले पुढे गेलेले आहेत. आणि जे ह्या फंदात पडले ते खूपच मागे राहिलेले आहेत, म्हणजे त्यांच्या खाण्यापिण्याचे पण वांदे झालेले आहेत. म्हणून तुम्हाला सांगतो, ब्राह्मण समाजाचा अभ्यास करा असं मी म्हणणार नाही. तुम्ही कुठलाही अभ्यास करा समाजाचा, जो कोणी पुढे गेला आहे आयुष्यात, त्याची पाळी कठीण होती, त्याचा जगण्याची मुसीबत होती, तरीसुद्धा आयुष्यात तो पुढे गेला आहे, अशा व्यक्तीचा अभ्यास करा. त्या व्यक्तीचा अभ्यास केल्यावर तुम्हाला असं जाणवेल की तो आयुष्यात पुढे याच्यासाठी गेला की तो असल्या नको त्या गोष्टीत पडला नाही. तसं तुम्हीसुद्धा पडू नका. आपण आयुष्यात समजूतदार होऊया मित्रांनो, आणि एकमेकांचा सन्मान करूया. त्याच्या जातीचा सन्मान, त्या व्यक्तीचा सन्मान करायला शिकूया. आपला महाराष्ट्र असा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली आपल्याला जी शिकवण आहे ती शिकवण अशी आहे. हे आताचे जे भास्कर जाधवांसारखे लोक बोलत आहेत तर त्यांना सांगणं आहे माझं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारातसुद्धा अष्टप्रधान मंडळामध्ये 3 ते 4 लोक हे ब्राह्मण होते. आता हे छत्रपती शिवाजी महाराजांना ब्राह्मणी कावा कळला नाही आणि भास्कर जाधवांना कळला, म्हणजे बघा तुम्ही आता काय ते.
ब्राह्मण जर सगळेच ब्राह्मण पाताळयंत्री असते तर शिवाजी महाराजांनी त्यांना अष्टप्रधान मंडळामध्ये ठेवले नसते. ज्यांना आपण युगपुरुष म्हणतो त्या युगपुरुषाला काही कळत नाही आणि भास्कर जाधवना कळतं. म्हणजे भास्कर जाधव किती हुशार आहेत बघा, तुम्हीच बघा मित्रांनो. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.